अतिशय चैतन्याचं वातावरण आहे, अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. प्रभू रामचंद्राची पा-, पाचशे वर्षाची प्रतीक्षा संपलेली आहे आणि अयोध्येमध्ये एक भव्य मंदिर निर्माण झालेलं आहे आणि उद्या बावीस तारखेला प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते. त्यामुळे देशभरामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आनंदमय वातावरणामध्ये देशभरामध्ये विविध उपक्रम साजरे केले जात आहेत. त्याचप्रमाणे शिर्डीमध्ये श्री साईबाबांच्या नगरीत शिर्डीकरांनी, त्याचप्रमाणे शिर्डी नगर परिषद साईबाबा संस्था शिर्डी यांच्या संयुक्त आयोजन, यामध्ये रामकथेचं आयोजन एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस तारखेला काल्याचं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. अतिशय भव्य, अतिशय विशाल असं हे कार्यक्रम होत आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात म्हणून आज शिर्डी शहरातून श्री साईबाबांच्या पालखी मार्गाने भव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. सर्व शिर्डीतील शाळा, त्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे, शिर्डीतील ग्रामस्थांनी सहभाग घेतलेला आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये मुलं आ-, आ-, उत्साहित होऊन आनंदाने अतिशय वेगळे प्रभू रामचंद्राचे प्रसंग या मिरवणुकीत आणि, अ, देखावे या ठिकाणी साजरे केलेले आहेत. इतकं मन भरून आलेलं आहे आनंदाने, कारण श्री साईबाबांनी शंभर वर्षापूर्वी रामनवमी उत्सव शिर्डी बाबांच्या द्वारकामध्ये सुरू केलेला, त्यामुळं आजही अविरत हा उत्सव शिर्डी शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. देश विदेशातून साई भक्त, राम भक्त शिर्डीमध्ये रामनवमी उत्सवाला येत असतात आणि म्हणून अतिशय आनंदी वातावरण या आपल्या शिर्डी साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये आहे. शिर्डीतील सर्वच नागरिक या उत्साह उत्सवामध्ये सहभागी झालेले आहे आणि भव्य असा रामकथेचा कार्यक्रम शिर्डी शहरामध्ये होतोय. याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या एक सामान्य राम भक्ताला, साई भक्ताला आहे. अतिशय आनंदाचं वातावरण आहे. सर्वच शिर्डीकरांनी, शिर्डी पंचक्रोशी नागरिकांनी या रामकथेचा स-, रामकथेचा सहभाग घ्यावा, रामकथा ऐकावी असं माझं नम्र आवाहन सर्व शिर्डी आणि पंचक्रोशी नागरिकांना आहे. चोवीस तारखेला बारा वाजता काल्याचं कीर्तन होऊन महाप्रसादाचं महाप्रसाद सगळ्यांनी घ्यावा अशी मी सर्व साई भक्त राम भक्तांना विनंती करतो. खूप खूप अतिशय छान हा कार्यक्रम साजरा झाला. मी या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले सर्व शिर्डीकर साई भक्त, राम भक्त, त्याचप्रमाणे शिर्डी नगर परिषद, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था आणि शिर्डीतील ग्रामस्थ, पंचक्रोशी ग्रामस्थांना खूप खूप धन्यवाद देतो. या उत्सवाच्या वातावरणामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
पूरे विश्व भर में अयोध्या राम जन्मभूमि में नए मंदिर का निर्माण हुआ है. कल उसके हमारे विश्व नेता पंतप्रधान उस मूर्ति की प्राण प्रतिष्ठा करेंगे और साढ़े पांच सौ वर्ष का संघर्ष खत्म होकर आज खुशी का माहौल पूरे देश के साथ विश्व भर में हुआ है. आज शिरडी में भी वही वातावरण निर्माण हो गया. हर जगह जय श्री राम के नारे लगाए जा रहे हैं. साई बाबा संस्थान की ओर से आयोजन किया गया है, शिरडी ग्रामवासियों की ओर से आयोजन किया गया है. और मुझे बताने में खुशी होगी कि साई भक्त और प्रभु रामचंद्र जी का बहुत बड़ा नाता है, क्योंकि जो तो द्वारका में मस्जिद है, उस मस्जिद में बाबा ने राम जन्मोत्सव का मतलब रामनवमी का उत्सव मनाया था, जो कि पूरे विश्व भर में यहाँ पर बहुत बड़े पैमाने में प्रसिद्ध है. और साथ ही साथ जब हम एक साई भक्त दूसरे साई भक्त को मिलते हैं तो हम बड़े प्यार से बोलते हैं ओम साई राम. इसलिए आज कल के दिन साई बाबा के मंदिर में समाधि स्थान पर प्रभु रामचंद्र जी की प्रतिमा निकाल रखी जाएगी और साई बाबा के सोने के रथ का यहाँ पर जुलूस निकाला जाएगा. इसमें साई बाबा की प्रतिमा और प्रभु रामचंद्र जी की प्रतिमा होगी. मुझे इस बताने में खुशी हो रही है कि आज शिरडी के सब ग्रामवासी हजारों पैमाने पर, हजारों तादाद में लोग यहाँ पर इकट्ठा होकर प्रभु रामचंद्र जी के नारे लगाकर प्रभु रामचंद्र जी की कथा सुनेंगे. और जो महिलाएं हैं उन्होंने कलश लाया है, उसमें जल भरा हुआ है, उस जल से प्रभु रामचंद्र जी के प्रतिमा को जलाभिषेक करेंगे. मुझे लगता है कि ये सबसे बड़ी खुशी हम लोगों के लिए है. हम लोग श्री राम जी के यहाँ पर नारे लगाएंगे और इस उत्सव में हम सम्मिलित हो जाएंगे. जय श्री राम.
जय श्रीराम. जाऊया.
चला सगळ्या बाई.
आजचा आजचा अनुभव आणि पुढचा दोन दिवसाचं नियोजन, तीन दिवसाचं नियोजन काय त्याच्याविषयी माहिती द्या.
ही हा आजचा जो कार्यक्रम आहे न भूतो न भविष्य ऐतिहासिक अशी मिरवणूक झालेली आहे. आणि हा चार दिवसाचा जो कार्यक्रम आहे याच्यात आजपासनं तर चोवीस तारखेपर्यंत भरगच्च असा कार्यक्रम आहे. सा संध्याकाळी सहा वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत रामकथेचं आयो- आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि चोवीस तारखेला दहा वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन आणि बारा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत भंडारा महाप्रसादाचा त्या ठिकाणी बेत आखलेला आहे. तर मी सर्वांना या समितीचा अध्यक्ष म्हणून सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्या प्रसाद महाप्रसादाचा लाभ घ्यावा व जे ह भ प शंकर शेवाळे महाराज आहे यांचं राम कथेबद्दलचं त्यांचं त्यांच्या वाणीतनं ती रामकथा सर्-, सर्वांनी ऐकावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
अयोध्या येथे श्रीराम लल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. त्या निमित्ताने शिर्डी रामनवमी रामाची मूर्ती जी बसवणार आहे, त्या निमित्त शिर्डीकरांनी एक उत्सव समिती बनवली आणि त्या उत्सव समितीच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात शिर्डीकरांनी ही भव्य मिरवणूक काढली आहे. या मिरवणुकीमध्ये सर्व पंचक्रोशीतील नागरिक हजर आहेत, महिला भगिनी आहेत आणि मोठ्या आनंद उत्सवामध्ये आता ही मिरवणूक चाललेली आहे. आणि ही मिरवणूक आता जाऊन साईनगरमध्ये येऊन आणि त्यानंतर रामानुजाचार्य हे शंकर महाराज शेवाळे हे रामायण कथा सुरुवात होणार आहे सात वाजता. धन्यवाद.
विनंती आहे की त्यांनी मंडपाच्या आतमध्ये बसायचं आहे. जे कोणी राम भक्त त्या गेटमध्ये उभे असतील त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे.